या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हो बडेपीर यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात तहारी फक्त पन्नास रुपयात चिकन 65 फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे ते पण देखील फक्त पन्नास रुपयात तर सोलापूरकरांनो याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ शहा मदार चौक सोलापूर माझे नाव सलीम सय्यद पा मी माझी सभापती परिवहन समिती महानगरपालिका तर आमचे नेते अजितदादा साहेब यांच्या उद्या प्रार लोक, थे ते प्रार संघटनेचे थे काही लोक ते थे लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते त्यांच्या बोर्डला बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले, चुकी केले ते चुकीचे के केले तिने तसं करायचं नाही ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकरीच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोट रुपयेचं पॅकेज स्वतः अजि दादांनी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले तर शेतकऱ्याचे विरोध नाही आहे दादानी दादा स्वतः एक शेतकरी आहे दादा कवा पण शेतकऱ्याचे आवाज उठवते विधानसभामध्ये तर आपण तुम्ही लोकांचे का पण रडस बोलते ते बोलू नका आम्हाला पण जबा नाही आम्ही पण का पण करू शकतो थोडं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही और ते आता कोण कोण बोलले ते आता तिला का त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नका पब्लिकला माहीत आहे सोलापूरचे तुम्ही काय आहे का आपण पण काय आपल्याला बघायचं आपण नंतर बोलायचं तुम्ही फक्त युज विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का द्यायचं आहे तुम्ही कैदिनी करा लोकशाही पद्धत नाही करा तुम्ही असं करा तर ते फालतू लोकं करते फिर तुम्ही फालतू काय का तुम्ही आम्ही एवढं बोलणार आहे आमचं मन दुखलं की दादाला तुम्ही असं म्हणले म्हणून आम्ही सदरप्र पोलिसांना येऊन आम्ही फिर्याद दिलेला आहे तक्रार दिलेल्या आम्ही याच्या पुढे ते अजित कुलकर्णी खालीद म्हणाऱ्या ते शेख नायकोडी कोणकोणते हे कार्यकर्ता त्यांचे पारा संघटनाचे ते।, ते कैदीशी त्यांच्यावर कारवाई होईल आम्ही तक्रार दिलेली आहे याच्यापुढे तुम्ही तीन्� का केले तर याद रागा फिर आम्ही का करणार ते बघा आम्ही पण काय अजित कार्यकर्त आहे एक एवढा तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही सोलापूरला माहिती आता आम्ही काय बोलायचं साहेब तुम्हाला माहित आहे तुम्ही पत्रकार बंधू तुम्हाला माहित आहे आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जमान खराब करून घ्यायचे पहा कोणाच्या विरोध तुम्ही बोलताना पला बघाच्या तुम्ही काय आहे ते नंतर मी सांगायचे तुम्ही एक नेताला खुश कराल तुम्ही कोणचे परत नेताला का पण बोलायचं म्हणजे चुकीचे आहे तसं बोलू नका तुम्ही आम्ही बोलले आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला एवढं लक्षात घ्या तुम्ही आमच्याकडे पण लय आम्ही का करतो बघा उगा नेता विषय तुम्ही सांगू नका लोकप्रतिनिधी लोक म्हणजे तुम्ही कैद्याने करा का करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा नेताला भेटा नेता सांगू दे हां तुम्ही का पण सोडून सांगायला लागले चुकीच्या फक्त एवढं सांगतो मी तुम्ही का बोलू नका एवढंच आमची विनंती आहे तुम्ही काय करणार आता त्यांनी असं केलं आंदोलन पुढं भविष्यात तुम्ही त्यांच्या नेत्यांना करणार इशारा देता अच्छा ते तिच्या पुढे का झालं तर आम्ही काय करणार ते दाखवतो आम्ही करून दाखवतो तिच्या नेताही सोलापूर सोलापूरमध्ये तर आम्ही राष्ट्रपती पक्ष और आमचे कार्यकर्ता आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून